खेड तालुक्यातील श्री क्षेत्र महाळुंगे औद्योगिक परिसरात धनगर बांधवांकडून मोकळ्या शेतात शेळ्या व मेंढ्या चारण्यासाठी नेल्या असताना अचानक चालता चालता मृत्युमुखी पडू लागल्या. कंपन्यांनी दूषित पाणी ओढ्यांमध्ये सोडले आहे, ते जमिनीवर पडू लागल्याने धनगर बांधव व आजूबाजूच्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तेथील शेतकरी व धनगर बांधवांनी तत्काळ गावातील ग्रामस्थांना फोन करून कळवले व ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनमध्ये कळवले. महाळुंगे पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस पाटील यांनी जागेवर जाऊन पुढील कार्यवाही चालू केली आहे. खेड तालुक्यातील वैद्यकीय विभागाचे व पशुवैद्यकीय अधिकारी त्या ठिकाणी पंचनामे करून तेथील पाण्याचे, गवताचे व मेंढ्यांचे अवयवांचे नमुने घेऊन पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आले आहेत. मृत्युमुखी पावलेल्या मेंढ्यांचे शवविच्छेदन करण्यात आले आहे. त्याचा अहवाल पुढे पाठवला आहे, असे वैद्यकीय विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. सदरील मेंढ्या ह्या अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील शिरपूर गावातील धनगर बांधव बाळू दामू कोकरे, मालू दामू कोकरे, भीमा दामू कोकरे, संतोष धुळा कोकरे यांच्या आहेत. पंचवीस मेंढ्या मृत्युमुखी पावल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. तरी मृ आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या धनगर बांधवांकडून करण्यात येत आहे. या घडलेल्या घटनेमुळे पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. महाळुंगे औद्योगिक नगरीतील असे अनेक कारखाने आहेत ज्यांनी बिनधास्तपणे केमिकलयुक्त पाणी ओढ्या नाल्यांमध्ये व गटारीमध्ये सोडले आहे. त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. विशेष बाब अशी की ज्या ठिकाणी सदरील घटना घडली आहे त्याच ठिकाणी थोड्या अंतरावर जोपाईवाडीला या पाणीपुरवठा करणारी विहीर आहे. त्या विहिरीतील पाणी नागरिकांना पिण्यासाठी दिले जाते. संभाव्य धोका टाळण्यासाठी संबंधित विभागाने पुढील कारवाई करून भविष्यात ओढवणारा धोका टाळावा अशी मागणी आदिवासी बांधवांकडून करण्यात आली आहे.
नमस्कार, आम्ही पशुधन विकास अधिकारी महाळुंगे परिसरात एम I D C एरियामध्ये पंचवीस शेळ्या एका धन धनगर कुटुंबातील अ, व्यक्तीच्या मृत पावल्याने, अचानक मृत पावल्याने आम्ही इथे घटनास्थळी प- पाहणी करता आलो असल्याने तर आम्ही आज अ, स- तीन चार शेळ्यांचे शवविच्छेदन करून सॅम्पल हे फॉरेन्सिक लॅबला पाठवणार आहोत पोलिसांच्या मार्फत आणि अ, आमच्याही विभागाच्या प- प्रयोगशाळेत देणार आहोत. तर अ,
बोलू का? आम्ही इकडे राहिलो होतो ठाकरवाडीच्या खालाकून. काल येता येताच इकडून चारत चारत बकरी आलो आम्ही इकडं. ते कंपनीने काय केलंय, प्रदूषणचं पाणी ना असं माराणा सोडलंय. चारा आणला म्हणजे चारता चारता आहे ना बकरी अशी पाण्यात चाऱ्यात पाणी सोडल्यामुळं बकरी ती पाणी पिली, पंचवीस बकरी मृत्यू पावली. तर आम्हाला ब मिळकत भरपाई भेटावं बा शासनाकडून, आमची अशी अपेक्षा आहे.
अ, तर नमस्कार. आपल्या म्हाळुंगे अ, येथील अ, जोपायवाडी परिसरात जे कंपन्यांचं पाणी आहे ते अतिशय केमिकल आणि अशुद्ध आहे. तर ते काल या ठिकाणी धनगर बांधव आणि वाडीतील जे जनावरं ठेवणारे यांच्यासाठी ते पाणी धोकादायक आहे आणि जे पाणी सोडले ते अ, ग्रामपंचायत या ठिकाणी जो पाणी पुरवठा केला जातो त्या ठिकाणी जाते. तर यासाठी प्रशासनाने अ, लक्ष देण्याची गरज आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.